Harry.
देवा तुला मी पाहिलंय खंदेरी डोंगर बाणाविला. देवा तुला मी पाहिलंय खंदेरी डोंगर बाणाविला. नारो दिलाय दर्या देवाला रे, नारो दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली पुनवेला रे, वर्षाचा मान देव नारली पुनवेला.
माझं नाव प्रकाश राणे. अं, कोकणामध्ये विशेषतः गणेशोत्सव आणि होलिकोत्सव ह्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्याप्रमाणे ह्या देवगड तालुक्यातील हिंदळे गावच्या होलिकोत्सवाला आज हो होळी उभी करून सुरुवात करण्यात आलेली आहे. ठीक आहे, कोकणामध्ये जसे उत्सवाला महत्त्व आहे तसं सामाजिक कामामध्ये थोडं मतमतांतर सुद्धा असतं, ते इथेही आहे. तरी पण या सगळ्या मानकऱ्यांनी, बऱ्यापैकी मानकऱ्यांनी एकत्र येऊन ह्या होळीचा प्रारंभ आता केलेला आहे. आणि अशाच प्रकारे मुंबईकर सुद्धा या होळीकरता फार मोठ्या संख्येने अगदी नोकरीचा विचार न करता सुद्धा उपस्थित राहतात. इतकं ह्या हिंदू धर्मातल्या ह्या दोन सणाला या कोकणात तरी फार मोठ्या म महत्त्व आहे. आणि इथे या होलिकोत्सवाच्या माध्यमातून या प्रत्येक गावातल्या थोड्या थोड्या पद्धती वेगळ्या आहेत, पण गा देव प्रत्येकाच्या घरी जाणे ही एक प्रथा इथे या होलिकोत्सवामधून संपूर्ण कोकणामध्ये मिळते आणि त्याला फार महत्त्व आहे. आणि म्हणून लोक झटून या कार्यक्रमाला उपस्थित राहतात आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम अतिशय उत्साहाने हिंदू धर्मातला या कोकणामध्ये साजरा होत असतो.
आज आता ही होळी होईल, त्याच्यानंतर काही प्रोग्राम्स असतात का?
त्याच्यानंतर तोच फार महत्त्व देव देवाची कोळीण हा एक प्रकार आमच्या गावातला आहे. काही ठिकाणी अन्य देवाची निशाणं असतात, ती प्रत्येकाच्या घरी जातात आणि प्रत्येकाच्या घरात घरी जाऊन लोकांना देवाचा पूजा करण्याची संधी इथे मिळते या होलिकोत्सवामध्ये. आमच्याकडे सुद्धा ही देवाचा नाग म्हणजे देवाचा एक प्रतीक प्रत्येकाच्या घरी जातो, घरी जातात आणि देव त्याची पूजा अर्चा केली जाते. ह्याला फार महत्त्व या कोकणामध्ये आमच्या गावामध्ये सुद्धा आहे. आणि त्याचप्रमाणे देवाची कोळीणही प्रत्येकाच्या दारात जाऊन तिथे आपलं गाणं कला गाण्याची कला सादर करतात आणि तिथे पूजा वगैरे पूजा अर्चा केली जाते. हे अनन्यसाधारण. गणपती हा त्या त्या घरातला विषय असतो, तोही फार महत्त्वाचा कोकणातला सण आहे. तसाच होळी ही प्रत्येकाच्या देव प्रत्येकाच्या दारात जातो, ह्याला अति अनन्यसाधारण महत्त्व आहे.
बाजूला बसून शिकाय करतस हनुमान राशी देवरा ताराशी हाय शिमगा आमच्या ताराशी हाय शिमगा.